आर आर आबांचे बंधुराज जमिनीवर बसून सभा ऐकतात तेव्हा तत्कालीन डीवायएसपी राजाराम तात्या पाटील यांचा साधेपणा आजही कायम. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन गृहमंत्री कैलासवासी आर आर आबा पाटील एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात चमकलेले व्यक्तिमत्व. आर आर आबा पाटील यांना नेहमीच राज्याच्या राजकारणात दोन नंबर अथवा तीन नंबरची महत्त्वाची मंत्रिपदाची खाती शरद पवार साहेब देत होते. आर आर आबा पाटील राजकारणात माहीर होतेच, तितके प्रसिद्ध देखील होते, तितकेच मोठे देखील होते. त्या आर आर आबा पाटील यांचे बंधुराज यांचा साधेपणा आज देखील तसाच आहे. रोहित पाटील यांच्या निषेध सभेत तत्कालीन डीवायएसपी राजाराम तात्या पाटील व सुरेश भाऊ पाटील अतिशय साधेपणाने बाजार कट्ट्यात झालेल्या सभेत जमिनीवर बसून सभा ऐकत होते. आर आर आबा पाटील यांचे बंधुराज पोलीस खात्यात होते. पोलीस खात्यामध्ये उच्च पदस्थ अधिकारी म्हणून त्यांनी काही वर्षापूर्वी रिटायरमेंट घेतली. सहसा राजाराम तात्यांना राजकारणात सहभाग घ्यावा कधी वाटत नाही, परंतु रोहित पाटील या पुतण्याची सभा ऐकण्यासाठी मात्र तात्या कोल्हापुरातून नेहमीच येत असतात. पोलीस खात्यातील उच्च पदावर राहिलेले अधिकारी तात्या व्यासपीठावर कधी बसलेले कोणी पाहिले नाहीत. तत्कालीन पोलीस अधिकारी राजाराम तात्या पाटील राष्ट्रवादीच्या सभेमध्ये आले आहेत हे कळत देखील नाही, इतका त्यांचा साधेपणा असतो. रोहितदादा पाटील यांची कवठे महांकाळमध्ये दोन दिवसापूर्वी निषेध सभा झाली. या सभेमध्ये आर आर आबांचे बंधुराज राजाराम तात्या व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश भाऊ पाटील कार्यकर्त्यांच्या समवेत जमिनीवर बसून पुढील सभा पाहत होते. आमदार सुमनताई पाटील व युवा नेते रोहित पाटील यांच्यासोबत समोर अनेक मान्यवर बसलेले होते. त्यात मोठे पदाधिकारी, छोटे पदाधिकारी सर्वजणच होते. व्यासपीठावर अथवा नेत्यासोबत बसण्याचा मोह अनेकांना आवरत नाही. ते त्यांच्यासोबत व्यासपीठावर बसण्याचा प्रयत्न करत असतात. मोठ्या पदावर काम केलेले अधिकारी मान सन्मान मिळत नसेल तर तिथे जात नाहीत. आर आर आबांचे बंधुराज मात्र त्यातले वेगळे आहेत. पोलीस खात्यात मोठ्या पदावर कार्यरत राहिलेले आहेत. तात्या यांना मात्र कधी गर्व, अहंकार, मोठेपणा असलेला कधी पाहिला नाही. जिल्हा बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील व राजाराम तात्या पाटील हे कार्यकर्त्यांच्या सोबत बाजार कट्ट्यावरील सभेत मात्र जमिनीवर बसून सभा ऐकत होते, हे विशेष आहे. आमच्या वहिनी आमदार आहेत म्हणून मोठेपणा तात्यांचा अजिबात नाही. माझा पुतण्या राज्याच्या राजकारणात राजकारण करतोय, चमकतोय म्हणून मी व्यासपीठावर तात्यांच्या स्वभावात बसत नाही. राजाराम तात्यांची कवठे महांकाळमध्ये काही ठराविक लोकांशी संपर्क आहे, तोही जिव्हाळ्याचा.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.